छत्रपती संभाजी महाराजांच्या शौर्यावर आधारित असलेला छावा सिनेमा हाऊसफुल आहे. लक्ष्मण उतेकर दिग्दर्शित छावाला प्रेक्षकांचा प्रचंड प्रतिसाद मिळतोय. vicky kaushal आणि रश्मिका मंदाना सिनेमामध्ये मुख्य भूमिकेत आहेत. ॲडव्हान्स बुकिंगमध्ये छावानं आठ पूर्णांक त्र्याहत्तर कोटींची कमाई केली. छावा सिनेमाला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. तेलंगणा राज्यामध्ये सर्वाधिक बुकिंग झालेला आहे. धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज यांच्या आयुष्यावर आधारित असलेला हा छावा सिनेमा, त्यांचं शौर्य दाखवणारा हा छावा सिनेमा आणि त्या सिनेमाला प्रेक्षकांची प्रचंड गर्दी झाली.
ऑनेस्टली आता मला खूप भरून आलं. I cannot say a lot, कारण जे एंड या मूवीचं घेतलंय that was very touching, that was very promising. आणि लोकांनी एवढी आपल्यासाठी, आपण एवढे फ्रीली जगतोय, एवढी I would say बलिदान केलंय स्वतःचं, आणि I cannot say much about it यार. I am very, तर मला खूप भरून आलं, तर मला नाही सुचत आहे काही जास्त.
आजही ती प्रेरणा आमच्या नसानसात भिडलेली आहे. उतेकरांनी प्रदर्शित केले अप्रतिम छावा, अप्रतिम आणि संभाजीराजांची भूमिका म्हणजे काय, आजही इन्स्पिरेशन देणारी आहे.
रडू तर आलंच आम्हाला, रागही तेवढाच आहे आम्हाला. आपल्या मराठ मराठ्यांनी आत्ताही जागा झाला पाहिजे.
संतापित.
यापुढे सुद्धा हे पुढे होऊ शकतं, असं घडू शकतं, पण आत्ता मराठ्यांनी एकत्र यायला पाहिजे.
या संदर्भात बोलूया, आपले प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. श्रेयस, खरं तर स्वराज्याचे दुसरे छत्रपती, धर्मवीर, स्वराज्य रक्षक, परमप्रतापी अनेक विशेषणं दिली जातात. त्यांच्या आयुष्यावर आधारित हा सिनेमा अतिशय उत्कंठा दाटलेली होती. त्यानंतर आता प्रेक्षकांच्या भेटीला हा सिनेमा आलाय. काय प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया आहेत, सिनेमाविषयी काय सांगाल?
खरं तर विक्रांत, आपण म्हणतोय की छावा सिनेमा प्रदर्शितच्या अगोदरपासूनच म्हणजे त्याचा ॲडव्हान्स बुकिंग ही टॉप क्लास झाली होती आणि आज हा सिनेमाचा पहिला दिवस आहे आणि पहिल्या दिवशी विक्रांत खऱ्या अर्थानं गर्दीही झालेली आहे.
हो
आत्ताच दुसरा सिनेमा सुरू म्हणजे जो छावा सिनेमा आहे त्याचा शो सुरू झाला आहे, त्यामुळे तुला गर्दी माझ्या मागे दिसत असेल. मात्र सगळ्या सिनेमागृहात विक्रांत, मुंबईच्या सगळ्या सिनेमागृहात ऐंशी ते नव्वद टक्के हे सिनेमा सिनेमागृह अकरा वाजताच्या टायमिंगला बुकड आहेत.
हम्म
तीनचं टायमिंगला जो आहे, जो पाचचं टायमिंग आहे, जो सहाचं टायमिंग आहे, तिकडे तर शो हाऊसफुल आहे दहापर्यंत.
हम्म
त्यामुळे छावा सिनेमाला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. आपण लोकांच्या भावना विक्रांत बाहेर येताना पाहिल्या की ते प्रचंड आनंदित आहे, प्रचंड खुश आहेत. त्यासोबत लोक बाहेर येताना रडतात सुद्धा. मी तो सिनेमा पाहिला आहे आणि खऱ्या अर्थानं अंगावर काटा येईल असं एक क्षण पण असं आपल्याला आपण त्या सिनेमा आणि त्या स्क्रीनवरून पाहू शकत नाही, कारण आपलं टोटली जो सिनेमा आहे तो आपण पाहत असतो. छत्रपती संभाजी राजांचा संपूर्ण शौर्य या सिनेमा दाखवण्यात आलं आहे.
हो
अजूनही लोक हळूहळू येत आहेत, सगळे लोक वयोगटाचे लोक खरं तर येताना दिसतात. आपण दादर परिसरात आहोत आणि खऱ्या अर्थानं मराठी परिसर मानला जाणारा हा हा परिसर जिकडे प्रचंड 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 प्रेक्षक वर्ग येताना दिसतोय आणि ह्या सिनेमाला तेवढंच प्रेम प्रत्येक प्रेक्षक देताना दिसतोय.
हो
विक्रांत, खरं तर आपण आता सिनेमागृहाच्या आत जाऊ शकत नाही कारण आता ट्रेलर चालू झाले आहेत, पण तरीही आपण बोलू शकतो तर छावा सिनेमाला प्रेक्षकांचा कमाल प्रतिसाद मिळतोय आणि तो मिळतोय यासाठी ती सिनेमा पाहिल्यानंतर लोक स्तब्ध सुद्धा होतात. विक्रांत.
बरं, खरं श्रेयस, तुम्ही सांगताय त्याप्रमाणे पहिल्या दिवसाचे सगळे शो हाऊसफुल झालेले आहेत. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर तपशिलांसाठी.